जोडी सुटते. आतला बैल थोडासा मुस्कटतो, पण दादा या ठिकाणी तुला संधी आहे. तुझे पावलं उचलायला पाहिजेत, आपली ताकद दाखवायला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं पहिल्यापासूनच आज हे मैदान किती सुंदर आहे हे दाखवून द्यायला पाहिजे. घे परतानाला आत घे, घे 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 शंभूला आत घे. वा वा शंकर आला. जबरदस्त आला या ठिकाणी दादा, स्पीड वाढायला पाहिजे.
वाडे वाडे वाडे, चल चल. अंतिम टप्प्यात आलेली जोडी गावठी गटात सुंदर. लावडे जोरात. अतिशय सुंदर सुटलेली जोडी आहे पांड्या. दुर्दैव एकच गोल लागला तर माफ आहे, दोन लाख. चल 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 चल.
हा शिट्टी वाजली, जबरदस्त जोडी आहे. हा या जाकी घे पुढे. शाबास. या जाकीचं खऱ्या अर्थानं कसं नाही मित्रांनो, पावलं चांगली आहेत, उचलायला पाहिजे.
वा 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 वा. आला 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 आला.
चल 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 चल. कुठं राहिला? शाबास शाबास.
या नांगऱ्याचं कौतुक. ए सुंदर. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, पुढे घे पुढे घे पुढे घे. आणि घे सुंदरला आत घे, सुंदरला आत घे. लावू दे जोरात. आला, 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 आला.
जबरदस्त.
ए राजा, बाबा कसा सुंदर पळतोय, जबरदस्त.
सुट्टी करण्यासाठी अमोल बाटे, जाऊ दे.
ओ हो हो हो.
प्रेम.
ड्रायव्हर पण बघा कसा तरुणांना लाजवेल असा पळतो. ए फायटर, चल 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 चल. बाबू दादाचा स्वतःचा फायटर पळतो बघा उजवीकडे, आणि स्वतः पन्नासीच्या पुढचा हा ड्रायव्हर तरुणांना सुद्धा लाजवेल असं काम करतोय. येऊ द्या येऊ दे येऊ दे जोरात, येऊ दे, चल सर्जा. अतिशय सुंदर जोडी पडते बघा, सुंदर अशी जोडी आणि बाबू दादा गोपाळची कमाल. ए सर्जा, ए पालू, अरे चल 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 चल, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, वाढव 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 वाढव. घे आता, घे त्याला आत घे.
आला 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 आला. शाबास. पांडे आणि हरण्याची जोडी शेवटच्या टप्प्यामध्ये येते मित्रांनो. चल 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 चल, मुन्ना वेग वाढायला पाहिजे. जबरदस्त जोडी जाते. हे
चल, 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 चल. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर गोमाने जोडी पळतोय, जाऊ दे पुढे. आणि आता घे सोन्याला आत घे.
आणखी
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ए सोन्या, पुढे घे, पुढे घे, पप्पा इकडे घे.
शाबास. मिलिंदाचा नाद करायचा ना मिलिंदा. चला अंतिम टप्प्यात आहे. हा प्रतिम धावायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे.
जबरदस्त.
जबरदस्त. हे बजा. चल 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 चल.
जाऊ दे जोरात. हे पिंट्या बाबा नांगरी जर्सी आहे, एक जर्सी आहे, एक गावठी आहे.
बाहेरच्या लाट लाव, बाहेरच्या लाट लाव.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
हॅलो,
पळव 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 पळव.
या ठिकाणी उभे असताना मारहाण करू नका.
अरे वा वा वा,
काय करतोस बाबा? ए जर्सी गावठी आणि जर्सीचं कॉम्बिनेशन.
आला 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 आला.
येऊ दे येऊ दे येऊ दे जोरात पळे पळे. या नांगऱ्याचं कौतुक आहे, नौका नांगरी आहे, पण बघा काय प्रयत्न चांगला करतोय. अतिशय सुंदर. आता मात्र पाणी उडवीत येतोय. डावीकडे गावठी आहे, उजवीकडे जर्सी आहे. ए सोन्या! चल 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 चल, वाडे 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 साहिल वाडे, पुढे वाडे. ओ दुर्दैव दुर्दैव, वेगाची जोडी बाद झाली. वेग बघा काय आहे, सतरा अठरा सेकंदात जोडी येऊ शकते. जबरदस्त वेग होता.
आकाश कदम चल.
हा जबरदस्त जोडी सुटली. नवीन ड्रायव्हर आहे, नवीन ड्रायव्हर आहे, पण कसल्यासारखा
आज सिटी वाजते, ज्या जोडीसाठी सिटी दादानी एकवीस हजार लावले. अंतरावलीवाली जोडी आहे, बघूया अंतरावलीच्या जोडीकडे खूप सारे. आज सिटी वाजले.
अरे काय हसं काय.
आज सिटी वाजली, चल सोन्या.
हा जाऊ द्या जाऊ द्या जोरात.
नातेस काय
रुपया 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 घे आतमध्ये, रुपेश आतमध्ये घे. चल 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 चल, आता गेला.
ए माझं जरा पलव ना असं फक्त शो शो गेम
पळतोय पळतोय पळतोय, निश्चित पळणार आहे.
अरे वा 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 वा
या ठिकाणी आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्य सम्राट आमदार मित्रांनो, अनेकांच्या मनामध्ये घर करणारे नेतृत्व खऱ्या अर्थानं चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचा ज्याला भाग्य विधाता संबोधलं जातं.
पलवशील. तिथं तिथं हे आहे. ए हे बघ, तिथं हे आहे.
सिटी झाले.
ए, चल, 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 जाऊ दे, जोरात, जाऊ दे. ए, वाडे, वाडे, वाडे. घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. येऊ दे जोरात. आला, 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 आला.
करायचं नाही.
आला. बघा कसा धावतोय.
चल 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 चल, मुन्ना वाढवे जबरदस्त. भानाकाची जोडी दादा. वा वा, या जाकीचं कसं बघा. हा जाकी ओमकार आहे. लुंगणी बहुतेक खात्यावर घेणार तर नंबरसाठी धावतोय. मित्रा याचं कसं थोडंसं वेगळं आहे. बघूया, वळा वळा.
वा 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 वा.
नाही या जोडीचा. धामनाकांची जोडी. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे मित्र. वा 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 वा, अंतिम टप्प्यात
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त पळणारी जोडी आहे. या जोडीचा रेकॉर्ड ब्रेक होऊ शकतो. घे बैलाला आत, घे बैलाला आत. रा, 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 रा. ठीक आहे, जाग्यावर ज्या दिशेने गेली त्याच दिशेने परत आली, तेवढ्याच वेगामध्ये.
मित्रांनो, टाळ्या व्हायला पाहिजे अतिशय स्पीडची. नाद करायचा नाही या जोडीचा. या वेगाने जर जोडी निश्चितच नंबर खूप असणारा मित्रा. चल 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 चल.
आला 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 आला.
वाडा वेग वाडा. आकाश कुठे राहिला, आकाश कुठे राहिला?
बांधात घुसमटला, बांधात घुसमटला.
बावा परताना पर्यंत असा आला होता. जबरदस्त. शाबास. घुंगरा बऱ्याच दिवसांना वाजताना दिसतात मित्रांनो. जोडी खूप छोटी आहे. धावल्या पावल्याची जोडी चालली कशी बघा. वेग मंदावलाय, वेग मंदावलाय.
वाढव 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 वाढव, आला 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 वासरू आला.
काय खुळखुळा, काय खुळखुळा वाजते जबरदस्त.
येऊ दे जोरात, येऊ दे.
चल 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 येऊ दे.
घुंगराचा नाद चांगला आहे पण गती कमी होते. येऊ दे, येऊ दे. बांधात बांधावर हाला गेला, गोटा घेतोय. येऊ दे,
पण एक बरा केलास, कुठल्या कोपऱ्यात कधी आलास तो आम्हाला घुंगरामुळे समजला. असू दे.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हिरे आणि पाखऱ्याची जोडी आहे. कडवईची. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त जोडी सुटले. राजा आणि सर्जाची जोडी परत एकदा. अरे बा, आवीर आवीर.
अरविंद जाधवांचा साज आहे, ऐकणार नाही तुरवणाऱ्यांचा साज आहे. चल आकाश, भाव पावलं उचलायला पाहिजे. जाधव साहेब वाट पाहत आहेत या ठिकाणी. निश्चितच सिद्धू दादा पण खुर्चीतून उठले. बघूया जोडी किती वेळ देणार. चल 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 चल, आला मने, आला मने, आला. वा वा वा, पिंटे आणि मण्याची जोडी आता मात्र थोडीशी.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त या चित्र्यानं एक काळ गाजवला होता. घे पांडुनाथ, घे पांडुनाथ, घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. छोट्या जाधवची कमाल आणि पांडू चित्र्याची धमाल. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. याला म्हणतात जजमेंट वाला ड्रायव्हर. जागेवर बैल पडला.
जबरदस्त नाद नाही करायचा. अतिशय जबरदस्त गेलेली जोडी आहे. बघूया या जोडीची कमाल धमाल. आणि खऱ्या अर्थाने अमोल गुरवांचं कौशल्य असणारा मित्रांनो, पावलांची जादू, पावलांची ताकद, पावलांचा कणखरपणा आपल्याला दिसून येतो. वा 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 वा. निघाला सिद्धू गोपाळ बैलाच्या पुढे पाऊल एक टाकून बघूया काय होतंय. पहिला पट्टा तर जबरदस्त जातोय, दुसरा पट्टा गरज असताना आला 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 आला. एक चंदर नाद नाही करायचा बाळाचा. जबरदस्त या ठिकाणी वेळ घेतला पण बघू. आयोजकांच्या वतीने साहेब आपलं स्वागत असेल. चल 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 चल. सिद्धू गोपाळचा नाद आज धडपड धडपड काय चालतोय समजत नाही.
अरे आला बघा, आला. आडघाटी कसा पळतोय बघा.
तोडलान तोडलान तोडलान.
जबरदस्त
जबरदस्त जोरात जायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे. वेग मंदावून चालणार नाही. काडागोटा कशाला घेतोस मित्रा? आहा, आता वळून आल्यानंतर नाद करायचा नाही. चल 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 चल.
जबरदस्त जोडी उठले. जबरदस्त. घे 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 घे. चल माणक्याला पुढे आला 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 आला. ड्रायव्हर. अरे जोडी सुटली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अमोल गुरव गुरमाडचा हा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे मित्र. आता काटे की टक्कर आहे. पॉईंट पॉईंट महत्वाचा आहे, प्रत्येक पॉईंट महत्वाचा आहे. वाढव वाढव वाढव. बैल बांधा बांधा येतोय. वेळ वाढणार आहे, वेळ वाढणार आहे. अंतिम टप्प्यात.